सोलापूर अक्कलकोट रोड एमआयडीसी परिसरातील सेंट्रल टेक्स्टाईल कारखान्याला लागलेल्या भीषण आगीत कारखाना मालकासह कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्यानंतर त्या कारखान्यात काम करणारे शेकडो कामगार आम्हाला जगवणारा पोशिंदा गेला आमच्या पोटा पाण्याचे काय असा सवाल पोटतिडकीने विचारत आहेत कारण या घटनेमुळे या कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांची रोजीरोटीचा सवाल निर्माण झाला आहे ही चिंताजनक परिस्थिती सोलापूर महानगरपालिकेचे प्रशासक डॉक्टर सचिन ओंबासे त्यांचे संबंधित सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या दिरंगाईमुळे निर्माण झाली आहे या घटनेला हेच जबाबदार असल्याचा दावा करत त्यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता तीनशे दोन नवीन भारतीय न्यायसंहिता शंभर या कलमान्वये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून खटला न्यायालयात चालवण्यात यावा पोलीस प्रशासनामार्फत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल न झाल्यास मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार असल्याची घोषणा मुकमोर्चात ज्येष्ठ कामगार नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या मास्टर यांनी केले गुरुवार बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन संलग्न लालबावटा यंत्रमाग कामगार युनियनच्या वतीने सेंट्रल कारखाना या घटनास्थळापासून शेकडो कार्यकर्ते काळ्या फिती बांधून काळे झेंडे घेऊन अत्यंत शांततेत शिरमार्गे मुकमोर्चा काढला त्यानंतर मुकमोर्चाचे श्रद्धांजली सभेत रूपांतर झाले ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसैया अडममास्तर आणि सी राज्य महासचिव कॉम्रेड एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांना निवेदन देण्यात आले या प्रसंगी या शिष्टमंडळात माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी कॉम्रेड किशोर मेहता कॉम्रेड लिंगव्वा सोलापुरे व मैतांचे कुटुंबीय हो, आदींचा समावेश होता सगळ्याला दुःख झालेलं आहे जो माणूस आहे चार चार त्या दीड वर्षाच्या मुलाला आठवण केल्यानंतर त्यांचे नातेबाई काळ्यातलं पाणी करतात भयानक असणार केवळ महानगरपालिकेच्या त्यांच्याकडे नव्हतं आपत्कालीन व्यवस्था होती बिगच्या गाड्या नव्हतं महानगरपालिका आणि विधी मंडळाच्या अधिकाऱ्यांनी करून ठेवलेला आहे आपण शेवटपर्यंत जोडून द्या आणि त्यांना जे स्पर्धात गेलेलं आहे त्यांना समाधान वाटेल असं काम करू त्या क्षणाला सगळं या बघा महापालिकेची नाही आपत्कालीन व्यवस्था है आणि वर्षाला दीड दोन हजार कोटी रुपये तुम्ही खर्च करताय साध्या पाणी घेताय